नमस्कार मंडळी, Tirtha Kitchen and Vlogs या नवीन यूट्यूब चॅनलवरती आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण आपल्या किचनमध्ये शेवग्याच्या पानांची साधी, सोपी आणि चविष्ट भाजी करणार आहोत. या शेवग्याची पाने बहुगुणी आणि औषधी गुणधर्माने युक्त अशी आहेत. चला तर या भाजीला लागणारे साहित्य पाहूया. झाडाच्या अशा छोट्या छोट्या फांद्या आणलेल्या आहेत. हातावर अशी ही फांदी घ्यायची आणि अशी बोटांनी ओरपून घ्यायची. यातल्या दांड्या ज्या आहेत त्या काढून टाकायच्या आहेत, कारण दांड्यामुळे आपल्या भाजीला थोडा कडवटपणा येऊ शकतो. त्यामुळे भाजी निवडताना शक्य होतील तेवढ्या दांड्या काढून टाकायच्या. ते शेवग्याची पाने पानेच घेतलेली आहे. शक्यतो कोवळ्याच पाण्याचा भाजीसाठी वापर करायचा. छान कोवळी पाने 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. आता भाजीत फोडणी घालायच्या वेळेस 3 मीडियम साईजचे कांदे बारीक कापून घेतलेले आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्याचे असे तुकडे करून घेतलेले आहे. तसेच वाळलेली जी लाल मिरची असते ना, 5 ते 6 त्या मिरचीचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लाल मिरचीऐवजी इथे हिरव्या मिरचीचेही तुकडे टाकू शकता किंवा लाल तिखटाचाही उपयोग या भाजीसाठी तुम्ही करू शकता. 3 पळ्या तेल टाकून घेतले. तेल गरम झाल्यानंतर थोडीशी मोहरी टाकली. मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला आपण जो बारीक कापून घेतलेला कांदा आहे तो इथे टाकून घ्यायचा आहे. आता कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. कांदा हा जास्त प्रमाणात आहे तर तो लवकर होण्यासाठी आपण इथे थोडेसे मीठ टाकून घेतले, त्यामुळे कांदा आपला लवकर परतला जाईल. तर इथे कांद्याचा रंग बदललेला आहे. यानंतर लगेच आपल्याला लसणाचे तुकडे आणि मिरचीचे तुकडे टाकून घ्यायचे आहे. तेही तेलात चांगले परतून घ्यायचे आहे. हे चांगले परतल्यानंतर आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. तर किंचित आपण हळद टाकून घेतली. त्यानंतर आपण जी धुवून घेतलेली शेवग्याची पाने आहेत ते इथे टाकून घ्यायची आहेत. तर ही पाने 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. की हाताने यातले पाणी पिळून टाकायचे आणि भाजी टाकण्यासाठी याचा वापर करायचा आहे. तर आता ही सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचे आणि 2 ते 3 मिनिट आपल्याला मंद आचेवर ही भाजी वाफवून घ्यायची आहे. म्हणजे हिचा आकार थोडा कमी होईल, त्यानुसार आता आपल्याला इथे मीठ टाकायचं आहे. तर आधी आपण कांद्यात मीठ टाकलं होतं, त्यानंतर आता थोडंसं मीठ इथे टाकलेलं आहे, कारण भाजीचा आकार थोडासा कमी झाला की आपल्याला मिठाचे प्रमाण समजते, कारण पालेभाज्यात मिठाचे प्रमाण कमी लागते. आता हे सर्व साहित्य एकत्र केल्यानंतर पुन्हा आपल्याला 5 ते 6 मिनिट मंद आचेवर ही भाजी शिजवून घ्यायची आहे. 5 ते 6 मिनिटांनंतर आपली भाजी अशी तयार होते. आता ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही भाजी तुम्ही भाकरी पोळीबरोबर खाऊ शकता. ह्या भाजीत कांदा थोडा जास्त प्रमाणात टाका, त्यामुळे पानांचा कडवटपणा दूर होतो. जाडबुडाचे भांडे घ्या, मंद आचेवर ही भाजी शिजवा, खूप छान होते. औषधी गुणधर्माची भाजी नक्की करा.